धन्यवाद. यानंतर मी महाराष्ट्राचे लाडके मराठी भाषा मंत्री,
एक मिनिट सर, एक मिनिट.
पहिल्यांदाच असं एक केव्हा घडणार आहे की स्वतः मंत्री महोदय लेखकांशी संवाद साधण्यासाठी रेल्वेमधून प्रवास करत या साहित्य यात्रेमध्ये सहभागी होत साहित्य संमेलनाला येणार आहेत. तर मी नामदार Uday Samant यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. नामदार Uday Samant.
आजच्या महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक अशा क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले PD Patil sir, आदरणीय खरबे मॅडम, आमचे दोन्ही शरद शिंदे साहेब, सरहद्द संस्थेचे सर्व माझे सहकारी, सर्व साहित्यिक आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही भाग्याचे क्षण यावे लागतात. मला असं वाटतं की माझ्या आयुष्यातला हा भाग्याचा आणि सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवण्यासारखा क्षण आहे की दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन होत आहे आणि त्या साहित्य संमेलनाला महाराष्ट्रातल्या ग्रामीण साहित्यातले सर्व साहित्यिक, ज्येष्ठ साहित्यिक असे 1200 साहित्यिक ज्या रेल्वेतनं मुंबईला दिल्लीला निघालेले आहेत, त्या 30 तासामध्ये जगातलं पहिलं साहित्य संमेलन होणार आहे आणि त्या साहित्य संमेलनाचा स्वागताध्यक्ष होण्याचा मान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालाय आणि म्हणून मी माझ्या आयुष्यातले भाग्य समजतो. मी मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळं अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेच्या काही गोष्टींचा आढावा घेण्याची मला संधी मिळाली. PD Patil sir, तो आढावा घेतल्यानंतर तुम्हाला देखील मी मनापासून धन्यवाद देतो की एखादी शैक्षणिक संस्था फक्त फी घ्यायचं काम करत नाही, तर माझ्या महाराष्ट्राच्या मराठी भाषेला देखील ताकद देण्याचं काम PD Patil sir तुम्ही केलंय, त्याबद्दल शासनाच्या वतीनं तुम्हाला देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि आजच्या या रेल्वे मधल्या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं अजून दोन महत्वाच्या काही आनंदाच्या गोष्टी मी आपल्याला सांगतो की 5 दिवसापूर्वी मी दिल्लीला JNU युनिव्हर्सिटीमध्ये गेलो होतो आणि 27 तारखेला मराठी भाषा गौरव दिन आहे आणि मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं JNU मध्ये कुसुमाग्रजांच्या नावानं मराठी अध्यासन केंद्र करण्याचा निर्णय हा JNUच्या काउन्सिलनं घेतलेला आहे. मला असं वाटतं की हा मराठीचा तर मान आहेच, परंतु महाराष्ट्रामध्ये मराठी बोलणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाचा देखील मान आहे की जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये जी अनेक वर्षानुवर्षाची आपली मागणी होती की त्या ठिकाणी मराठीचं अध्यासन केंद्र असलं पाहिजे, ते अध्यासन केंद्र आपण सुरू करतोय. आजच्या या रेल्वेच्या पूर्ण प्रवासात या रेल्वेचं नाव हे महादजी शिंदे एक्सप्रेस असं ठेवलेलं आहे आणि महादजी शिंदेच्या नावानं पहिला पुरस्कार जो मिळाला ते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मिळाला. तो कशासाठी योग्य आहे याचं एक मूर्तिमंत उदाहरण मी आपल्याला देतो. मी ज्यावेळी JNU मध्ये गेलो होतो तर तिथल्या कुलगुरूंनी मला असं सांगितलं की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं अध्यासन केंद्र आणि MA चा मराठी कोर्स सुरू करण्यासाठी 10 कोटी रुपये मागच्या सरकारनं एकनाथ शिंदे साहेबांनी त्या JNU मध्ये देऊन ठेवले. काही शेवटी योगायोग लागतं, भाग्य लागतं, तो देखील कोर्स सुरू करण्याचं भाग्य माझ्या नशिबी आलं आणि 27 तारखेला तो देखील MA चा कोर्स आम्ही JNU मध्ये सुरू करतोय. त्याच्या पुढे जाऊन अजून एक घटना आम्ही तिथं पाहिली आणि बघितली तर JNU मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभं करण्याचं काम महाराष्ट्र शासन भविष्याच्या कालावधीमध्ये करणार आहे आणि त्याच्यासाठी जागा देखील युनिव्हर्सिटीनं द्यायचं मान्य केलेलं आहे. आणि म्हणून या मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं अनेक चांगल्या गोष्टी दिल्लीमध्ये घडतायत. दिल्लीच्या तख्तावर होणारं हे मराठी साहित्य संमेलन आहे. मी विशेषतः स्वागताध्यक्ष शरद पवार साहेबांना धन्यवाद देईन. खरं तर तिकडे पण शरद आहे, तिकडे पण दोन शरद आहेत, त्यांना देखील धन्यवाद देईन. विशेषतः सरहदचे आमचे नाहार जे आहेत त्यांना देखील मनापासून धन्यवाद देईन की अतिशय चांगल्या पद्धतीने हे मराठी साहित्य संमेलन हे दिल्लीमध्ये करण्याचा निर्णय त्या सगळ्या मंडळींनी घेतला आहे. आणि शेवटी साहित्यिकांच्या मागे उभं राहायचं म्हणजे मराठी भाषेच्या मागे उभं राहायचं आणि मराठी भाषेच्या मागे उभं राहायचं म्हणजेच मराठी माणसाच्या मागे उभं राहायचं आणि मराठी माणसाच्या मागे उभं राहायचं म्हणजेच आपल्या महाराष्ट्राच्या मागे उभं राहायचं. ही भूमिका आपल्या सरकारची आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून या कार्यक्रमाची सुरुवात केली. आज छत्रपती शिवाजी महाराजांची शासकीय जयंती आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं काही विघ्न संतोषी लोकांना शासन म्हणून मी स्पष्ट पद्धतीचा इशारा देतो की छत्रपती संभाजी महाराजांवर काही लोकांनी काल फेसबुकवर पोस्ट टाकण्याचा प्रयत्न केला. मला तर पोलिसांना देखील विनंती करायची आहे की अशामुळे कायदा आणि सुव्यवस्था बिघडते. आता मी शब्द प्रयोग केला तर कदाचित त्याची ब्रेकिंग होऊ शकते, परंतु मला सगळ्या पोलिसांना सूचना करायची आहे की आपला आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत, आपला आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज आहेत आणि असे समाजकंटक जर आपल्या दैवतांवर बोट दाखवत असतील तर कायदेशीररित्या ठेचण्याची जबाबदारी आपल्या कायदा आणि सुव्यवस्थेने घेतली पाहिजे आणि आपण त्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. मी तर एक नागरिक म्हणून आणि दोन्ही छत्रपतींवर प्रेम करणारे कार्यकर्ता म्हणून मला त्यांच्या आदर्शापेक्षा मंत्रीपद मोठं नाही आणि म्हणून ज्याने कोणी हे कृत्य केलंय त्याला मंत्री म्हणून आणि दोन्ही छत्रपतींचा एक आदर करणारा महाराष्ट्रातला नागरिक म्हणून एकच त्यांना सांगायचं आहे की कोणाच्याही विचारशक्तीचा अंत पाहू नये, कुठच्याही परिस्थितीचा अंत पाहू नये. कारण तुम्ही ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांवर काहीतरी लिहिता, तुम्ही ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांवर काहीतरी लिहिता, याचा अर्थ तुम्ही महाराष्ट्र विरोधी आहात, तुम्ही देश विरोधी आहात. अशा लोकांवर देशद्रोहाचे खटले पोलिसांनी भरले पाहिजेत, अशा पद्धतीची माझी स्पष्ट सूचना, माझा विनंती आहे. आणि असे प्रकार वारंवार जर घडायला लागले तर मराठी माणूस देखील, महाराष्ट्रातला माणूस देखील पेटून उठून तुमचा बंदोबस्त करेल, हा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी स्पष्ट पद्धतीने इशारा देतो. मला या सगळ्या सरहद्द संस्थेच्या सगळ्याच माझ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद द्यायचे, त्यांचं मनापासून कौतुक करायचं आहे की मराठी भाषेला साता समुद्रापलीकडे नेण्याचं काम आज तुमच्या संस्थेमार्फत होत आहे, म्हणून तुमचं देखील कौतुक आहे. सर्वेताई, तुम्हाला देखील धन्यवाद देतो की अनेक लोक स्वतःच्या पुस्तकाचं प्रकाशन मोठमोठ्या कार्यक्रमांमध्ये करतात, मोठमोठ्या लोकांच्या हस्ते त्याचं प्रकाशन व्हावं अशा पद्धतीची त्यांची इच्छा असते. पण खऱ्या अर्थानं मराठी माणसाचं मन हे तुमच्याकडे बघितल्यानंतर आम्हाला कळलं की ज्या रेल्वेतनं ते सगळे साहित्यिक जात आहेत तेच माझं विश्व आहे असं समजून त्या सगळ्यांसमोर तुम्ही पुस्तकाचं प्रकाशन केलं आणि एक वेगळा आदर्श त्या महाराष्ट्राच्या सगळ्या साहित्यिकांसमोर ठेवला, त्याबद्दल मनापासून शासनाच्या वतीनं मी आपल्याला देखील धन्यवाद देतो. सगळ्या साहित्यिकांना मनापासून धन्यवाद देतो. जर जाताना काही गैरसोय झालीच, होणार नाही याची दक्षता घेतलेली आहे, पण झालीच तर ती चूक माझी अशी समजावी, तुमची आमची अशी समजावी. कारण 1200 साहित्यिक एकत्र 30 तास प्रवास करून जाणं हे जगातलं पहिलं नाविन्यपूर्ण आहे, अद्भुतपूर्व आहे आणि म्हणूनच तुमच्यामुळे तुम्हाला सर्टिफिकेट मिळालेलं आहे. त्या सगळ्यांमुळं सरहद्द संस्थेला जे सर्टिफिकेट मिळालंय हे तुम्ही 1200 साहित्यिक एकत्र येत आहे आणि 1200 साहित्यिक एकत्र येणं हे केवढं मोठं काम आहे तुम्हाला माहिती आहे. 4 साहित्यिक एकत्र आल्यानंतर देखील बघा, जे साहित्यिक आहेत ते खळखळून हसले. मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नव्हतं, तुमच्या जे मनात आहे ते माझ्या मनात नाही. पण चार साहित्यिक एकत्र आल्यानंतर चांगलं ऐकायला जसं मिळतं तसे चांगले वाद देखील बघायला मिळतात. पण वाद हे देखील जिवंतपणाचं लक्षण आहे. एक भाग्य आहे आपलं, अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या वतीनं कुठं साहित्यिकांमध्ये वाद झाले नाहीत, भविष्यामध्ये होणार नाही त्याची आम्ही दक्षता घेऊ. परंतु वाद झाल्याशिवाय साहित्य संमेलन यशस्वी होत नाहीत असा काही लोकांना पायंडा पडल्यामुळं पत्रकार हे देखील मराठी भाषेचे एक अंग आहे आणि म्हणून रोज सकाळी उठून 9:30 वाजता जे पत्रकार परिषद घेतात त्यांनी वाद सुरू केला, याचा अर्थ कोणतरी वाद घालायला तयार आहे साहित्य संमेलनामध्ये. पण त्याच्याकडे दुर्लक्ष करून 1200 साहित्यिक आज या पूर्ण रेल्वेमधनं प्रवास करतायत. त्याचं सगळं श्रेय सरहद्द संस्थेला आहे. सगळ्या साहित्यिकांचं मनापासून कौतुक करतो आणि एकच महत्वाची गोष्ट सांगतो, साहित्यिक म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती आहे, साहित्यिक म्हणजे मराठीपण आहे. अशा संस्कृतीला दलाल म्हणणाऱ्या लोकांचा या साहित्य संमेलनाच्या पूर्वसंध्येला मी जाहीरपणाने निषेध करतो आणि त्यांना देखील इशारा देतो, आमच्यावर टीका करायची असेल आमची नावं घेऊन आमच्यावर टीका करा, एखाद्या व्यक्तीवर टीका करायची असेल, राजकीय व्यक्तीवर टीका करायची असेल तर नावं घेऊन टीका करा, परंतु ज्यांनी महाराष्ट्राची संस्कृती जपली, ज्यांनी महाराष्ट्राचं मराठीपण जपलं, अशा लोकांना दलाल म्हणणं हे दुर्दैव आहे आणि म्हणून त्यांचा मी जाहीरपणाने निषेध करतो. तुमच्या सगळ्यांचं स्वागताध्यक्ष म्हणून या रेल्वेमध्ये स्वागत करतो आणि मी देखील याच्यातनं प्रवास करणार आहे. पण उद्या बातमी व्हायला नको मी दिल्लीपर्यंत प्रवास केला नाही. नाहीतर सर कसं आहे, प्रवास करणार आहे म्हणजे काही लोकांचा गैरसमज नाही, सगळ्यांना माहिती असतं मी कुठून कुठपर्यंत प्रवास करणार आहे. पण उद्या परत सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये असं व्हायचं की उदय सामंत सांगितलं की दिल्लीपर्यंत प्रवास करतो आणि मध्येच कुठेतरी उतरला, तर मी नक्की प्रवास करणार आहे, अगदी प्रत्येकाला भेटणार आहे आणि प्रत्येकाला भेटून माझं समाधान झालं की मग मी रेल्वेतनं उतरणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. पुन्हा एकदा राज्याच्या वतीनं, मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या वतीनं, एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं आणि अजितदादांच्या वतीनं त्या संमेलनामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि तुमची सेवा आमचे सगळे सहकारी अगदी तन्मयतेनं आणि निष्ठेनं करतील हा आशावाद त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज.
अगदी 10 मिनिटात.